मी MASTERMIND HEMANT SIR आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांच्या सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण आपला पहिला व्हिडिओ घेऊन येत आहोत, ज्याचे नाव आहे 2 डिजिट मल्टिप्लिकेशन आणि 3 डिजिट मल्टिप्लिकेशन. पहिल्यांदा 2 डिजिट मल्टिप्लिकेशन याचा गुणाकार जास्तीत जास्त आपला 15 ते 20 सेकंदात झाला पाहिजे. त्याच्यासाठी आपण एक तुम्हाला सिंपल ट्रिक्स देणार आहोत. त्याचा फॉर्म्युला आहे 1 1 2 1, 3 डिजिटचा फॉर्म्युला आहे 1 2 3 2 1. याचे फायदे काय, तर तुम्ही याला जास्तीत जास्त सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा, लवकरात लवकर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. हे सॉल्व्ह केल्याने तुमचे ॲडिशन गुणाकार हे वाढत राहते. यासाठी काही खूप जास्त मोठी ट्रिक्स यूज करावी लागत नाही. 1 ते 9 पर्यंत पाढे येणे आवश्यक आहे. तर चला आपण 2 अंकी गुणाकाराकडे वळूया. 48 गुणिला 74 76. पहा याचं मल्टिप्लिकेशन करताना पहिले सिंगल मल्टिप्लाय म्हणते सिंगल मल्टिप्लाय 8 सकम 48, 48 चे 8. नंतर क्रॉस मल्टिप्लाय, या दोघांना एकमेकाला क्रॉस करायचं आहे. 6 चौ 24 आणि 8 7 56, 6 4 10 4 14 चे 4, हातचे 1, 6 2 8, 84 चे 4. नंतर तिसरी ट्रिक्स आहे 7 चौ 28, 28 ना 8 36. आपलं उत्तर एका लाईन मध्ये आलेलं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याला खूप वेळ लागत आहे, तर मित्रांनो सगळ्यात अगोदर आपल्याला ही प्रॅक्टिस करायची आहे. ही प्रॅक्टिस झाल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की आपण जुन्या पद्धतीपेक्षा इथं किती पद्धतीने समोर आहोत आणि किती चांगलं सॉल्व्ह करत आहोत. आता मी तुम्हाला काही उदाहरण देतो, पुन्हा एकदा एक वेळा उदाहरण समजून सांगतो. पहा 9 6 गुणिला 5 4. पहा सिंगल मल्टिप्लाय पहिले 6 चौ 24, 24 चे 4, हातचे 2, 9 चौ 36. पहा क्रॉस मल्टिप्लाय केलेला आहे आपलं, 9 चौ 36, इकडे 6 पंचे 30, 6 2 8, 3 3 6, 68 चे 8, बॅलन्स राहिले 6. नंतर तिसरा मल्टिप्लाय 9 5 45, 45 6 51. अशा प्रकारे आपलं ह्या ट्रिक्स. आता तुम्हाला काही उदाहरण घ्यायचे असतील तर मी तुम्हाला काही उदाहरण देतो. पहा 84 गुणिला 72, 69 गुणिला 48. हे उदाहरण तुम्ही सोडवून बघा. पहा लवकरात लवकर कसं येते ते.
चला, यानंतर आपण 3 डिजिट मल्टिप्लाय कडे वळूया. 3 डिजिट मल्टिप्लाय पहा, 3 अंक असतात, 2 4 6 गुणिला 3 5 7. ह्या अंकांचा गुणाकार हा जास्तीत जास्त 25 सेकंदात सॉल्व्ह झाला पाहिजे, जास्तीत जास्त 25 सेकंदात सॉल्व्ह झाला पाहिजे, जेणेकरून आपल्याला उत्तर लवकरात लवकर मिळालं पाहिजे. तर पहा, पहिले सिंगल मल्टिप्लाय साइन साता 42, 42 चे 2, हातचे 4. नंतर पहा सेकंड मल्टिप्लाय 4 साता 28, 6 पंचे 30, 8 आणि 4 12 2, हातचे 1, 3 आणि 1 4 आणि 2 6, 62 चे 2. पुन्हा आता 3 अंक आले, 3 अंक पहिला बघून घ्या, 1 2 3, 1 2 3. तिसरी स्टेप, ही वाली स्टेप थोडस हार्ड जाते मुलांना. बघा, ह्या अंकाला ह्या अंकासोबत मल्टिप्लाय करणे म्हणजे बे साती 14, ह्या अंकाला ह्या अंकासोबत मल्टिप्लाय करणे म्हणजे साइन तिया 18, आणि मधातले अंक एकमेकाला क्रॉस मल्टिप्लाय करणे 4 पंचे 20, 8 आणि 4 12 6, 18 8, हातचे 1, 3 आणि 1 4 आणि 1 5, 58 चे 8. आता आपले 3 अंक आले, शेवटचे अंक कॅन्सल करून द्या. पुन्हा आपण 2 अंकाला कसं मल्टिप्लाय करत होतो त्या पद्धतीने मल्टिप्लाय करूया. पहा, इथं 2च अंक दाखवलेले आहेत. बे पंचे 10, 4 तिया 12, 2 आणि 5 7, 1 आणि 1 2, 27 चे 7, उरले 2. पुन्हा लास्ट कॅन्सल करून घ्या 4 अंक झाल्यानंतर. नंतर बे तिया 6, 6 आणि 2 8. हे आपलं एका लाईन मध्ये आलेलं उत्तर आहे. अशा प्रकारे तुम्हाला गणित सॉल्व्ह करावं लागेल, 3 अंकी गुणाकार सॉल्व्ह करावा लागेल. पहा, हे झाल्यानंतर पुन्हा एकदा मी तुम्हाला एक गुणाकार देतो, सोडवून दाखवतो, व्यवस्थित बघा मित्रांनो. 4 7 6 8 4 7 मल्टिप्लाय. बघा, पहिले सिंगल मल्टिप्लाय साइन साता 42, 42 चे 2, हातचे 4. नंतर क्रॉस मल्टिप्लाय, डबल डिजिट आहे, डबल डिजिट करायचं. साती साती 49, 6 24, यांची ऍडिशन करायची. 9 4 13 4 17, 17 चे 7, हातच्या 1, 3 आणि 4 7, 77 चे 7, उरले 7. आता तिसरी स्टेप आली. तिसरी स्टेप ह्याच पद्धतीने 3 अंक आहेत आपल्याकडे. 3 अंक असल्यानंतर काय करायचं, Cross to cross corner, corner cross to cross, 7 4 28, नंतर ह्या कॉर्नरला ह्या कॉर्नर सोबत क्रॉस करायचं. साई आठा 48, ह्या मधातल्या अंकांना एकमेकाला क्रॉस करायचं. 7 चौ 28, 8 आणि 8 16 आणि 8 24 आणि 7 31 चे 1, हातचे 3, 3 आणि 2 5, 5 आणि 4 9, 9 आणि 2 11, 111, 111चे 1. 3 अंक आलेत आपले. 3 अंक आल्यानंतर काय सांगितलं मी तुम्हाला, हे लास्ट वालं कॅन्सल करायचं. नंतर उरलेत 11. आता 2 अंक क्रॉस टू क्रॉस मल्टिप्लाय करायच्या 2 अंकांना. 4 चौ 16, 7 8 56, 6 आणि 6 12 आणि 1 13चे 3, हातचे 1, 6 आणि 2 8, 83चे 3. नंतर लास्ट याला कॅन्सल करून द्यायचा. 4 8 32, 32 न 8 40. अशा प्रकारे 3 अंकी गुणाकार. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर आम्ही तर तुमच्यापेक्षा स्पीडने त्या याच्यामध्ये सोडवतो. मी तुम्हाला सांगू इच्छितो की यापेक्षाही किती सेकंदात मी तुम्हाला शेवटच्या वेळेस सांगायलो 3 अंकी गुणाकार किती स्पीडली होते हे पुन्हा मी तुम्हाला सांगतो. बघा बघा आता मी तुम्हाला 3 अंकी गुणाकार किती स्पीडने येते ते बघा. मी अंक लिहितो 6 3 4 8 7 2. ह्या 3 संख्यांचा गुणाकार आता मी स्टार्ट करतोय. बघून घ्या आपल्या व्हिडिओमध्ये किती वेळात सॉल्व्ह होते आणि कसं होते. इकडे तिकडे बघायची वेळ येत नाही. 4 दुने 8, 3 दुने 6, 7 4 28, 28 7 34 चे 4, हातचे 3, 6 दुने 12, 12 3 15, 8 4 32, 15 32 47, 47 3 7 21, 47 ने 21 होतात 68, 68 चे 8, हातचे 6, 6 7 42, 42 6 48, 8 या 24, 48 24 72, 72 चे 2, हातचे 7, 8 सकम 48, 48 नि 7 55. ना हातचे राहिलेत ना बोटचे राहिलेत ना आपल्याला मल्टिप्लिकेशन करण्यासाठी वेळ राहिला. बघा मित्रांनो, उत्तर आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा सगळ्यांना प्रश्न पडला असेल की सर तुम्ही तोंडी ऍडिशन करू शकता पण आम्हाला पाढे नेहमी असंच म्हणावं लागते, 7च्या पाढा आला तर 7 1 7, 7 2 14, 7 3 21, तसं नाही आहे. त्याच्यासाठी आपण एक मास्टर माइंडचा टेबल बनवून तुमच्या बाजूला एक टेबल दिसत असेल तो 9876, तर त्याला अशा प्रकारे सॉल्व्ह करा. असे अंक लिहा 9 8 7 6 5 4 3 2 8 7 6 5 4 3 2 9 आणि यांना अशा प्रकारे मल्टिप्लाय करू शकता की जेणेकरून तुमच्या कधी 6 4 22 येणार नाही ना 8 सकम 45 होणार नाही. अशा प्रकारे करायचा. 5 4 20, 8 7 56, 3 2 6, 5 6 30, 7 6 42, 6 3 18, 8 6 48, 9 7 63. आता प्रश्न पडेल तुम्हाला की सर दिवसभर करायचे का? दिवसातले 2 मिनिटं गेले तरी भरपूर होते. एवढंच नाही, याच्यावरून आपण ऍडिशन सुद्धा करू शकतो मित्रांनो. पहा 9 9 5 14, 14 7 21, 21 6 27, 27 3 30, 30 आणि 2 32, 32 5 35, 32 5 37, 37 9 46, 2 48, 6 54, 7 61, 3 64, 4 68. आपण कितीही ॲडिशन केले तरी याच्यानं काही प्रॉब्लेम पडणार नाही. कदाचित पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा तुम्ही चुकाल, पण शेवट तुमचं गोड होईल. एवढंच बोलून मी आजच्या व्हिडिओ इथं समाप्त करतो. पुन्हा एकदा ह्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि master mind competitive class Dhanki इथं भेट देऊन आमच्या क्लासेसची पुनरावृत्ती करा असं मी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद.